दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इथं अतुल दादा मते नाव एकच गाजतंय र. इथं अतुल दादा मते नाव एकच.
Nashik च्या पंचवटी शिवारात आडगाव येथे नवीन वर्षानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आडगाव येथील आडगाव शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष तथा मते युवा मंच संचालक अतुल दादा मते यांच्या वतीने नवीन वर्षात दिनांक 1 जानेवारी ते 7 जानेवारी या दरम्यान आडगाव महोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात दररोज विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून यात पहिल्या 2 दिवशी भव्य अशा कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर कुस्ती स्पर्धा तसेच भव्य अशी बॉडी बिल्डिंग व रस्सीखेच स्पर्धा देखील घेण्यात आली. महोत्सवाच्या 5व्या दिवशी सकाळच्या सत्रात व्हॉलीबॉल स्पर्धा व मर्द मराठ्यांची पोरफेम गायक अभिजित जाधव व अमर जाधव यांचा भव्य असा गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. या महोत्सवाचा नागरिक अगदी अतोनात आनंद घेत असून महोत्सवाच्या 6व्या दिवशी महिलांचा आवडतीचा खेळ म्हणजे क्रांतीनाना माळेगावकर यांचा भन्नाट असा कार्यक्रम खेळ रंगला पैठणीचा न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम अगदी थाटात पार पडलाय. खेळ रंगला पैठणीचा न्यू होम मिनिस्टर या स्पर्धेमध्ये महिलांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केल्याचं देखील पाहायला मिळालंय. तसेच कधीही स्वतःसाठी वेळ न देणाऱ्या महिलांनी आडगाव महोत्सव 2024 मध्ये खेळ रंगला पैठणीचा या न्यू होम मिनिस्टर स्पर्धेत भरभरून असा आनंद लुटलाय.
कोण गेलं? अय कोण गेलं? त्याच गेल्या का? हे देव बघायला असते वहिनी, माझ्या हातात काय हो? जा त्यांना साडी दे रे. हे लाल दे, तिथं साड्या कशाला ठेवल्या त्या? आणि सगळ्या इकडं पटपट पटपट आणून ठेव. संतोषला द्या बरं का, संतोषची बायको बिचार खुश होईल. अरे इथं नाही, ते माझा फॅन आहे, ते मेसेज करतं, त्याला टायपिंग येत नाही काय की, हॅलो सर मी फॅन आहे, मी येऊ का कार्यक्रम बघाया? तो आलाय आणि बिचारा स्टेजवरच बसलाय. अ वहिनी, अ अ इकडे हो तुम्ही नाही, त्या आऊट झालेल्या.
बऱ्याच गोष्टी केल्या आम्ही मळ्यात असतो, मळ्यात पण त्याने आम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्या पण त्याने केलेल्या आहेत.
इकडे येते या.
प्रत्येक गोष्टीसाठी त्याचा होकारच असतो आणि आम्ही स्वतःहून सर्वजणी त्याच्या प्रचारासाठी पण फिरणारे,
कसं वाटलं?
छान, खूप छान.
काय सांगाल अतुल दादांना?
अतुल दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यस, क्या बात आहे.
यावेळी आडगाव महोत्सव 2024चे आयोजक अतुल दादा मते यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
या ठिकाणी आपल्या आडगाववासियांसाठी गेल्या 6 दिवसापासून अतुल भाऊंनी अत्यंत चांगले उपक्रम या ठिकाणी राबवलेत. महिलांसाठी आमचे मित्र होम मिनिस्टर फार चांगला कार्यक्रम घेतात. माझ्याकडे त्यांचा गणपतीमध्ये चांगला कार्यक्रम झाला आणि नेहमी Nashik मध्ये खूप चांगले कार्यक्रम करतात. तुम्हाला महिलांना निश्चितपणे आवडेल. त्यांची छोटी कन्या सह्याद्री शेतकऱ्यांवर अप्रतिम असे गीत आणि शेतकऱ्याची व्यथा ती तिच्या कवितेमधून मांडत असते. एकदा या दोघांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. कला क्षेत्रात माणूस असतो, पण ज्या क्षेत्रातून येतो त्या क्षेत्राची जाणीव या दोघाही बाप लेकींना आहे आणि त्यांच्यासाठी आमची 10 वर्षाची त्यांची माझी मैत्री आहे. अतुल भाऊ, तुम्ही या परिसराला हा जो कार्यक्रम, निवडणुका खूप लांब आहे अजून, पण तुम्हाला सामाजिक चळवळीची आवड असल्या कारणानं, कारण निवडणुका आल्यावर तुमच्याकडे खूप कार्यक्रम होतील, निवडणुका येऊ द्या, अशा डिक्लेअर होऊ द्या, फक्त तुम्हाला कार्यक्रमाला वेळ मिळणार नाही इतके कार्यक्रम तुमच्या भागात होतील. परंतु जी व्यक्ती कुठलंही राजकारण डोळ्यासमोर न ठेवता जेव्हा राजकारण करायचं तेव्हा निश्चित करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आम्ही अनेक लोकांच्या सोबत राहून त्यांना आतापर्यंत सभागृहात पाठवलंय.
आयोजित आडगाव महोत्सव 2024 साठी आपल्यामध्ये आज उपस्थित असलेले करणभाऊ गायकर, आमचे मित्र अतुलजी जाधव आणि या सर्व कार्यक्रमाची आपल्यासाठी जी मेजवानी घेऊन आले, गेल्या 7 दिवसापासून अतुल भाऊंनी जो उपक्रम इथे राबवला, व्हॉलीबॉल स्पर्धा असेल, मॅटवरच्या कुस्ती असतील, सर्व वयोगटासाठी, सर्व लहान बाळगोपाळांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत ज्या ज्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या त्या स्पर्धांचा सगळ्यांनी आनंद घेतलेला आहे. करण भाऊंनी त्यांना जास्त या क्षेत्रातलं ज्ञान असल्यामुळे त्यांनी अतुल भाऊंना शब्द दिलाय. पण मला नक्कीच ही गर्दी बघून असं वाटतंय की या आडगावचं युवा नेतृत्व अतुलदादा मते यांच्या ह्या कार्याला आपल्या सर्वांच्या शुभेच्छा असतील. याच्या पुढेही त्यांच्या प्रत्येक कार्यात
आडगाव महोत्सवमध्ये पहिल्यांदाच मी आलो. सन्माननीय अतुलदादा मते युवा मंचच्या माध्यमातून जे आजचं नियोजन होतं खूप सुंदर होतं आणि भावी काळामध्ये, येत्या काळामध्ये राजकीय वाटचाल त्यांची मोठी असणार आहे, कारण की आजच्या प्रतिसादातून जाणवलं आणि सगळ्या म्हणजे उपस्थितांच्या आशीर्वादाने माता माऊलींचं एवढं प्रेम मिळाल्यातून समजून येतं की भावी ते आमदार नक्कीच असतील. एवढ्याच शुभेच्छा त्यांना. धन्यवाद.
आडगाव महोत्सव 2024 या कार्यक्रमात भरघोस अशी कॉमेडी देखील करण्यात आली.
येस येस, अतुलदादांचं नाव एवढं भारी आहे. अतुलदादा या शहरासाठी, या भागासाठी खूप सारी चांगली चांगली कामं करण्याचा प्रयत्न त्यांचा असतो. गेले 4-5 दिवस झाला हा महोत्सव चालू आहे. आज 5वा दिवस आणि आपल्याला संधी त्यांनी दिलेली आहे. कशी सुरुवात करायची सांग,
मला असं वाटतं काहीतरी देऊन सुरुवात करूया.
काय द्यायचं सांग, तू म्हणाल ते देऊया आपण.
तुमच्याकडून
अरे माझ्याकडून का?
द्यायचं तुमच्याकडून.
माझ्याकडून दे. बस चला, काय अतुलदादांचा कार्यक्रम आहे म्हणून माझ्याकडून देऊन सुरुवात करूया.
हा,
बोल काय द्यायचं?
प्रत्येकाला देणार ना?
प्रत्येकाला, साऊंडवाले, लाईटवाले, कॅमेरावाले, सिक्युरिटी, बाउन्सर, सगळ्या वहिनी, लेकरं, चिल्ली पिल्ली सगळ्यांना,
प्रत्येकाला.
बचत गटाचे अध्यक्ष, ब्युटी पार्लरवाल्या, हां सगळ्यांना सगळ्यांना, नवऱ्याला भांडून आलेल्या,
बरं बरं, प्रत्येकाला. हा, तुमच्याकडून
हां माझ्याकडून.
500-500 रुपये वाटून टाका सगळ्यांना. पाहिजे का? पाहिजे का? एकदा अजून सांगा.
इकडे बघा मॅडम, का माझ्या बापाची फॅक्टरी आहे का नोटा छापायची? सगळ्यांना 500-500 वाटायला किती जणी आहेत? जवळपास 2,000 ते 3,000 जणी असतील या.
काय कंजूसगिरी करता, वाटा की हो सगळ्यांना.
सगळ्यांना द्यायचे? येस, सगळ्यांना देऊन टाकूया.
तसेच यावेळी खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमात महिलांना fridge, washing machine, mixer, gas शेगडी, LED TV, oven fan, Paithani अशा विशेष बक्षिसांचे वितरण देखील करण्यात आलंय.
यावेळी विजेता महिलांनी दक्ष न्यूजकडे आपले मनोगत व्यक्त केलंय.
खेळ एकदम एकदम मस्त, असं कुठंच नाही झाला आणि आम्हाला सगळ्यांना लेडीजला खूप चांगलं त्यांनी प्रोत्साहन केलं आणि त्यांच्यासाठी कार्यक्रम ठेवला. खूप त्यांचे धन्यवाद.
आणि भविष्यात अतुल दादांनी अजून महिलांसाठी कशा प्रकारे उपक्रम राबवावे असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी जास्तीत जास्त असं लेडीजला बाहेर पडणं, परत प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करणं आणि प्रत्येक खेळ असो काही असो प्रोत्साहन करणं, परत जागजागी लेडीजसाठी काहीतरी उपयुक्त व्यायामशाळा म्हणा, हे सगळं केलं पाहिजे आणि मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि तसे ते करताच आहे, पण इथून पुढं पण आम्हाला गॅरंटी की ते करतीलच असं.
ते एकदम छान कार्यक्रम होता. त्यांनी एकदम छान कार्यक्रम राबवला ना, त्याच्याबद्दल एकदम त्यांचं आम्ही अभिनंदन. खूप छान होतं.
आणि कसं वाटलं अतुल दादांचं नियोजन?
एकदम छान नियोजन केलं होतं महिलांसाठी त्यांनी केलं, ते खूप छान वाटलं. त्यांनी केलं काहीतरी महिलांसाठी आणि त्याच्यामुळे आम्हाला पण खेळता आलं, त्याच्याबद्दल त्यांच्यासाठी thank you, खूप आभार.
भविष्यात अजून अतुल दादांकडून काय अपेक्षा की महिलांसाठी त्यांनी करावं?
काय केलं, हो, अजून राबवले उपक्रम तर चांगलंच होईल ना.
काय उपक्रम राबवावे त्यांनी महिलांसाठी अजून? कशा प्रकारे काय राबवावे?
आता
लहान मुलं, माझ्या 5 वर्षाचा मुलगा आहे, त्याला घरी सोडून आली. सहज म्हटलं जायचं, पण अशी अपेक्षा नाही केली होती डायरेक्ट जिंकून येईल असं. खरंच मी अतुल दादांची खूप खूप आभारी आहे. यांनी एवढा छान उपक्रम केला.
आडगाव महोत्सव 2024 मध्ये सलग 7 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद घेण्याचे आवाहन महोत्सवाचे आयोजक अतुलदादा मते यांनी केलंय.
सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो की महिलांचा खूप भरभरून, महिला नव्हेच तर पुरुषांचं देखील, म्हणजे खेळण्यासाठी महिलांनी सहभाग नोंदवला आणि बघण्यासाठी पुरुषांनी नोंदवला. आडगाव नगरी व परिसरातून सर्व नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद दिला आणि उपस्थित लावली. आपण जर बघितलं तर 12 वाजले तर आत्तापर्यंत सर्व लोक बसून आहेत. आणि स्पेशली मी धन्यवाद देईल क्रांती नाना माळेगावकर यांना, त्यांनी खऱ्या अर्थाने सर्व महिलांना इथं एक वेगळी त्यांच्यामध्ये जादू ऊर्जा निर्माण केली आणि या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थाने जो रोजच्या दिवसामध्ये किंवा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये महिला तेच तेच कंटाळा जीवन जगतायत, त्याच्यातून फ्रेश होण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने महिलांना काहीतरी नवी ऊर्जा निर्माण करण्यासाठी त्यांनी हे जे उपक्रम घेतले, जे खेळ घेतले, यासाठी स्पेशल मी त्यांचे धन्यवाद मानेल. आणि ज्या प्रकारे ते म्हटले की पुढच्या वर्षी आपण अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम घेतले पाहिजे, तर असे कार्यक्रम नक्कीच त्यांच्या शुभेच्छांनुसार आपण या ठिकाणी परत अरेंज करू आणि इथल्या आडगावकरांना, पंचक्रोशी सर्व नागरिकांना या ठिकाणी हा आनंद घेता येईल अशी आपण परिस्थिती या ठिकाणी निर्माण करू. आणि मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की उद्याचा आपला कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवसानिमित्त आपण महाराष्ट्रातील टॉपचे गायक जे असलेले प्रतीक सोळसे, जे इंडियन आयडल आहेत, आपले मराठी इंडियन आहेत, त्याच्यानंतर सुरभी कुलकर्णी, ऋषिकेश रिकामे, त्याच्यानंतर आम्रपाली पगारे, अंजना बर्लेकर हे सर्व गायक आपल्या ठिकाणी या आपल्या सर्वांना मंत्रमुग्ध करण्यासाठी गाण्यासाठी येत आहेत. तर आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित लावे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की या ठिकाणी आपले जे प्रमुख उपस्थित आहे अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, स्वराज्य रक्षक मालिकेतल्या येसुराणी या ठिकाणी आपल्यामध्ये असणार आहे. तर यांना बघण्यासाठी, या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी या सर्वांनी उपस्थित लावे आणि ह्या कार्यक्रमाचा उद्या समारोप करण्यात सर्वांनी सहभाग नोंदवा असे मी सर्व नागरिकांना विनंती करतो व आलेल्या सर्व नागरिकांचं मी अतुलदादा मते युवा मंचतर्फे आभार मानतो. धन्यवाद.
या आडगाव महोत्सव 2024 या कार्यक्रमाला गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव.